राजसाहेबांना मानणारा जो वर्ग आहे, जो मराठीवर प्रेम करतो, जो महाराष्ट्रावर प्रेम करतो, आज असंख्य युवक आणि युवतींनी राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली किंवा राजसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज डोंबिवली शहरामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं आम्ही सगळ्यांचं स्वागत करतो.
गेल्या बरेच दिवसापासून अनेक तरुण तरुणी यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश करायचा होता, अशी इच्छा विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून आमच्यापर्यंत आली होती. आजचा तो मुहूर्त ठरलेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आज शेकडोच्या संख्येने हे तरुण तरुणी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये दाखल झालेले आहेत. नेते फोडून आमच्या पक्षात आलेले नाही आहेत, हे तरुण कार्यकर्ते आलेले आहेत, ज्यांना राजसाहेब आणि उद्धव साहेब हा जो ठाकरे ब्रँड आहे, या ठाकरे ब्रँडवर प्रचंड विश्वास आहे. आणि ही फोडाफोडीची जी राजनीती चालू आहे भारतीय जनता पक्षाची आणि शिंदे गटाची, यापासून कुठेतरी लांब होऊन एक चांगला पर्याय या नात्याने ठाकरे ब्रँड लोकांसमोर न्यायचा आहे. म्हणून हे तरुण आणि तरुणी या महाराष्ट्र नवनिर्माण पक्षाच्या माध्यमातून आज जनतेसमोर जाणार आहेत आणि आगामी कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकांमध्ये आम्ही घवघवीत यश प्राप्त करणार आहोत. आपल्याकडे विद्यार्थी सेनेत एक से एक हिरे आहेत. प्रतीक देशपांडे त्याच्यापैकीच एक आहे. राजूदादा पाटील आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि आपले अविनाश जाधव साहेब यांनी या तरुण नेतृत्वावरती विश्वास दाखवला आणि त्याचीच प्रचिती आज तुम्हाला जाणवत आहे की मोठ्या संख्येने, आणि ही तर पहिली पायरी आहे, लक्षात घ्या, अजून बरेच प्रवेश बाकी आहेत, पण आम्ही तरुणांना संधी देणार आहोत. नेत्यांनी कृपया आमच्यापासून लांब राहावं.